गेली आठ दिवस महाराष्ट्रामधले ओबीसी बांधव, समाजव्यवस्थेमधले भटक्या विमुक्त जाती जमाती एका माणसाच्या झुंडशाहीला, शिव्यांना, दादागिरीला एवढे वैतागलेले होते आणि त्यावरती आम्ही आमची भूमिका मांडत होतो. अशी भूमिका मांडत असताना या परिसरामधील सत्तेमध्ये असणारे आमदार, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसणारे, सत्ता शेअर करणारे आणि ज्यांच्यावरती या सर्व लोकांच्या हिताची दादा पवार गटाच्या आमदारांनी या परिसरामध्ये जे बॅनर लावले, लाखो रुपयांचे बॅनर लावले, त्यांना मी फक्त एक सवाल केला होता की तुम्ही निवडून आलेले आमदार आहात, सत्तेतले आमदार आहात, देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसता आहात, तर मग ओबीसींच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे ते आम्हाला सांगा. अशी अशी भूमिका घेत असताना अशी भूमिका घेत असताना गेवराई तालुक्याचे आमदार अजितदादा पवार गटाचे विजयसिंह पंडित याच्या कार्यकर्त्यांनीच काल गेवराईमध्ये माझा पुतळा जाळला. आम्ही काय बोलतोय तर आमच्या ओबीसीच्या हक्क हक्का अधिकाराचं आरक्षण टिकलं पाहिजे आणि हे काय करतायत तर माझा पुतळा जाळतायत. मला वाटतंय हे जे आमदार खासदार आहेत ना, ते बजरंग सोनवणे नावाचा खासदार आहे. तिकडं ह्यांच्या पक्षाचा नेता नागपूरवरनं मंडल यात्रा काढतोय आणि तो काय म्हणतोय की ओबीसीचे हक्क अधिकार टिकले पाहिजे, तर आम्हाला कळवळ आहे, आम्ही लागू केलाय. आणि इकडे ह्यांचे आमदार काय म्हणतायत की जरांगे पाटलाची बेकायदा मागणी बरोबर आहे आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहे. माझं महाराष्ट्रातल्या सर्व सर्व जनतेला सांगणं आहे, बजरंग सोनवणे, प्रकाश सोळंकी आणि गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी राजीनामा द्यायचा आणि जरांगेच्या आंदोलनामध्ये सामील व्हायला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. कारण तुम्ही संविधानाची शपथ घेतली, हाऊसमध्ये शपथ घेतली आणि तुम्ही काय करताय, ओबीसीच्या माणसांवरती दहशत निर्माण होईल अशा पद्धतीने बॅनर लावताय चौका चौकात. हे आमदाराला शोभणारं कृत्य आहे. हे प्रकाश सोळंकी सारख्या वयानं वाढलेल्या माणसाला शोभतंय. आम्ही तुम्हाला मतं देत नाही आहोत गावात, आम्ही तुम्हाला आमदारकीला मतं दिली नाहीत. मग यावरती जर मी आमच्या हक्क अधिकाराबद्दल जर बोललो तर तो विजय पंडित नावाचा अक्कल शून्य आमदार, तू एकदा माझ्या समोर डिबेटला बस, सोशल जस्टिस या प्रश्नावर डिबेटला बस. पिढ्यानपिढ्या तुम्ही आमदारकी भोगताय, अरे आमच्या पिढ्याने तुम्हाला आम्ही मतदान दिलं आणि तुम्ही आम्हाला श्वान म्हणताय, भटकं कुत्रा म्हणताय. अरे पंडित होळकरांची अवलाद आहे, समोर न लढणारी अवलाद आहे. मगाशी बोलता बोलता हा काय म्हणतो आमदार की आम्ही क्षत्रिय आहोत. अरे क्षत्रिय असल्यानंतर तुम्हाला ओबीसी मधून कसं आरक्षण मिळेल राजा?
विजय पंडित, जरा नॉलेज वाढव. अरे विधानसभेमध्ये लायब्ररी आहे, पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा, हजारो कोटीची माया तुम्ही गोळा करता. कुठून रे? तुमची अफीमची शेती आहे, गांजाची शेती आहे. हे बंड आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातलं हे बंड आहे. पन्नास ते साठ टक्के ओबीसी भटके विमुक्त जाती जमाती आणि दहा ते वीस टक्के माझे आदिवासी बांधव. अजितदादा पवार नावाचा जातीय जातीवादी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या प्रश्नावर बोलायला तयार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, काय चूक केली आम्ही? गोव्याला जाऊन तुम्ही म्हणाला की आम्ही आमचा ओबीसी डीएनए आहे, आम्ही ओबीसीच्या या बजेट काय दिलं तुम्ही बजेट? वीस महामंडळ महाराष्ट्रात निर्माण केले, एका सुद्धा महामंडळाला अध्यक्ष आजपर्यंत तुम्हाला मिळाला नाही. लढायला आम्ही, लाट्या काट्या झेलायला आम्ही, सत्तेमध्ये कुणाला सामील करून घेतलं? का बोलत नाहीत ती माणसं? हे बंड आहे. दोन हजार पंचवीस साली जर माझा ओबीसी भटके विमुक्त जाती जमाती जर शंडाप्रमाणे गप्प बसल्या तर तुमचं आरक्षण संपलेलं आहे. आणि तुमचं आरक्षण वाचवायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. काय चुकीचं बोलत असेल तर तुम्ही मला येऊन माझे कान पकडा. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? एक अक्कल शून्य माणूस, ज्याला संविधान माहित नाही, ज्याला एकमेकाचा हक्क अधिकार माहित नाही, ज्या जरांगे नावाच्या माणसाला रिझर्वेशनचं स्पेलिंग लिहिता येत नाही आणि त्याच्या सांगण्यावरनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, आमदार, अरे विजयसिंह पंडित राजीनामा दे गेवराईचा, आणि मग जरांगेचं काय तुला वाजवायचं आणि जे काय घ्यायचं ते घे ना. संविधानिक पदावर राहून तुला असा पाठिंबा देता येणार नाही. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुझी काय भूमिका आहे ते सांग अगोदर. ओबीसीचं झोपडं उद्ध्वस्त करून जरांगेला पाठिंबा देत होतो, हे कायद्याच्या सभागृहातल्या संविधानिक पदावरच्या माणसाला शोभतं? या प्रश्नाची उत्तर आम्हाला मिळाली पाहिजेत.
साहेब, जनमत नसलेली लोक सहभागी करून घेतली फडणवीसांनी सत्तेमध्ये, ज्यांना ओबीसीने नाकारलं.
माझं फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे, अरे व्यवस्थेमधल्या ओबीसी बांधवांना तुमच्या सत्तेचा सामाजिक न्याय, सोशल जस्टिस द्या म्हणतोय आम्ही. अरे आम्ही कारखाने नाही मागितले यांना. अजितदादा पवारनी पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये आजारी कार काय आजारी कारखान्यांना सँक्शन करून घेतले, पण महाज्योतीच्या पोरांना स्टायपंड मिळाला नाही. सारथीच्या पोरांना सारथीच्या पोरांना सात सात आठ आठ लाख रुपये अकाउंटला जमा केले. आणि गव्हर्नमेंट रिझोल्युशन काय, जे सारथीला तेच बारतीला तेच तारतीला. आणि महाज्योतीच्या पोरांना हा अनपड उपमुख्यमंत्री म्हणतो, काय म्हणतो की तुम्हाला आम्ही स्टायपंड दिलं, तुम्ही घरं बांधचाल, लग्न करचाल. मग सारथीची पोरं लग्न करत नाहीत, स्वतःच्या जातीचं पालकत्व स्वतःकडे घेतो आणि ओबीसीच्या पोरांना वाऱ्यावर सोडतो. आम्ही मुख्यमंत्र्यांना बोललो, आम्ही उपमुख्यमंत्र्यांना बोललो. ॲडव्होकेट मंगेश ससाने आणि मी गिरगावला समुद्रात उड्या मारल्या. हाऊसमधला एक माणूस बोलायला तयार नाही, ओबीसीचे आमदार बोलायला तयार नाहीत, ओबीसीचे मंत्री बोलायला तयार नाहीत, मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत. अरे वीस महामंडळ तुम्ही जाहीर केली, त्याला एक अध्यक्ष तुम्हाला मिळाला नाही आजपर्यंत. बजेट कधी देणार? हे इथल्या व्यवस्थेच्या विरोधामधला बंड आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची I my करणाऱ्या माणसाला त्याला विचारा ना शिवराळ भाषा. आम्हाला विचारता काय? गेली दोन वर्ष झालं या महाराष्ट्राला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानिक तत्व समजावून सांगतोय. गेली दोन वर्ष झालं उपोषण केली, करायचं काय? तुम्हाला तत्व, संविधानाची तत्व. अरे मला एकच सांगा मुख्यमंत्री महोदय, जर अठ्ठावन्न लाख बोगस कुणबी नोंदीद्वारे महाराष्ट्रातली ही शासनकर्ती जमात जर या बलुत्या आलुत्याच्या आरक्षणामध्ये जर सामील झाली तर गावगड्यातली ही माणसं त्यांच्या स्पर्धेत टिकतील का? मुख्यमंत्री महोदय तुम्ही सांगा. गावगड्यातला सुतार, लोहार, कुंभार, मेंढपाळ होईल महापौर, होईल नगरसेवक, होईल सरपंच, होईल झेडपी मेंबर. कुठं आहे सोशल जस्टिस? शरदचंद्रजी पवार, काय अधिकार आहे तुम्हाला मंडल यात्रा काढायचा? एका बाजूला मंडल यात्रा काढायला लावता आणि एका बाजूला बजरंग सोनवणेला जरांगेच्या आंदोलनामध्ये सामील व्हायला लावताय, आम्हाला चुत्या बनवताय. परत म्हणाल जीभ घसरली. आता गावगाड्यातल्या माणसांच्या तोंडामध्ये किती शिव्या आहेत. आम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आम्ही शिव्यात बोलतो, त्यामुळे आमच्या शिव्यांचा खजाना बाहेर पडू देऊ नका. आम्ही जर शिव्या द्यायला लागलो तर या व्यवस्थेच्या अंगावर कपडे राहणार नाहीत.